नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे, तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस शिपाई भरतीमध्ये जे मैदानी चाचणी सुरू आहे यामध्ये बरेचसे अडचणी विद्यार्थ्याला येत आहे, त्याबाबतची महत्त्वपूर्ण माहिती या ठिकाणी पाहणार आहोत. अडचणी कोणकोणत्या ते संपूर्ण जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, विषय 2024-25 पोलीस शिपाई भरतीमध्ये आलेल्या अडचणीबाबत विविध घटकांनी विचारणा केलेले मार्गदर्शन. ठीक आहे, घटकांना कोणकोणते अडचणी आलेले ते बघून घ्या. नंबर 1, 2024-25 पोलीस शिपाई भरती जाहिरातीमध्ये नमूद केल्यानुसार काही उमेदवारांनी पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, बँड्समन, कारागृह आणि SRPF या पदाकरिता विविध घटकात आवेदन अर्ज सादर केलेले आहेत. अशा उमेदवारांची शारीरिक चाचणी वेळ ही एकाच दिवशी आल्याने, लक्षात ठेवायचं, एकाच दिवशी आल्याने निदर्शनास आले आहे. अशा उमेदवारांना शारीरिक चाचणीचा दिनांक व वेळ बदलून देण्यात आलेला आहे. ठीक आहे, ज्यांची वेळ आणि दिनांक एकाच वेळेस आलेले आहे त्यांना दिनांक या ठिकाणी बदलून दिलेला आहे. त्यांची माहिती महा IT यांच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तसेच संबंधित उमेदवारांना महा IT विभागाकडून SMS सुद्धा पाठवलेले आहे. ज्यांचे ज्यांचे एका दिवशी मैदानी चाचणी आलेली आहे घटकानुसार त्यांना SMS पण आलेले आहे. सदरचे SMS उमेदवारांनी दाखविल्यानंतर त्या उमेदवारांना शारीरिक चाचणीसाठी संबंधित दिनांकास प्रवेश देण्यात यावा. ठीक आहे, तुम्ही आपल्या जर SMS त्या ठिकाणी दाखवला तर तुम्हाला त्या ठिकाणी प्रवेश पण दिला जाणार आहे. नंबर 2 महत्त्वाचा आहे. तसेच काही उमेदवारांच्या शारीरिक चाचणीचा दिनांक वेळ लगतच्या दिवशी असल्यास, म्हणजे लगतच्या दिवशी म्हणजे सोमवार किंवा मंगळवार लागोपाठ आल्यास व शारीरिक चाचणी तारखेमध्ये बदल करणे शक्य नसल्यास अशा उमेदवारांना त्यांची शारीरिक चाचणीचा दिनांक व वेळ बदलून देण्याबाबत घटक प्रमुखांनी त्यांच्या स्तरावर निर्णय घ्यावा. आता जो निर्णय आहे वेळ व दिनांक बदलून देण्याचे जे काम जे आहे ते घटक प्रमुख या ठिकाणी करू शकतात. ठीक आहे, म्हणजे त्यांना अधिकार आहे तुम्हाला दुसरा दिनांक देण्याचा, तुम्हाला दुसरा वेळ देण्याचा. नंबर 3, अशा उमेदवारांना ते ज्या घटकात प्रथम हजर राहतील, समजा तुम्ही पोलीस कॉन्स्टेबल या ठिकाणी प्रथम हजर राहिले, त्या घटक प्रमुखांनी त्यांच्या प्रवेशपत्रावर सही व शिक्का नमूद करून ते त्यांच्या घटकात शारीरिक चाचणीसाठी हजर होते अशा आशयाचे प्रमाणपत्र संबंधित उमेदवारांना देण्यात यावे. तर मित्रांनो, तुम्ही आता पोलीस कॉन्स्टेबलची मैदानी चाचणी दिली, आता तुम्हाला कारागृहाची मैदानी चाचणी द्यायची आहे. तुम्ही ज्या ठिकाणी प्रथम हजर राहाल त्या ठिकाणी जे घटक प्रमुख राहणार आहे त्यांचा सही शिक्का घ्यायचा आणि एक प्रमाणपत्र त्यांच्याकडून लिहून घ्यायचं. नंबर 4, सदर उमेदवार अन्य घटकात शारीरिक चाचणीसाठी उपस्थित राहण्यासाठी संबंधित घटक प्रमुखास त्यांची सही व शिक्क्यानिशी देण्यात आलेले प्रवेशपत्र व प्रमाणपत्र दाखविण्याबाबत सूचना देण्यात याव्या. आपलं जे प्रवेशपत्र दाखवले, सही शिक्केवाला आणि प्रमाणपत्र दाखवलं तर तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी मैदानी चाचणी देता येणार आहे. जर घटक प्रमुखांनी याबाबत काही शंका उद्भवल्यास संबंधित घटकाने त्यांची यापूर्वी शारीरिक चाचणी झाली किंवा नाही असे दूरध्वनीद्वारे तपासून घ्यावे. जर काही त्या घटक प्रमुखाला काही शंका असेल तर तुम्ही सर्वात प्रथम ज्या ठिकाणी मैदानी चाचणी दिलेली आहे त्या ठिकाणी ते कॉल पण करू शकता. नंबर 5, शारीरिक चाचणीत कोणताही उमेदवार निश्चित दिनांकात वेळेत न पोहोचल्यास अशा उमेदवारास अपात्र करण्यात येऊ नये. जर एखादा विद्यार्थी वेळेवर मैदानी चाचणीत पोहोचू शकला नाही, काही कारण असतो, ठीक आहे, बरेच काही कारणं असतात, ते पोहोचू शकला नाही, अशा उमेदवारास अन्य दिनांकात बोलून त्यांची शारीरिक चाचणी घेण्यात यावी. तर तुम्ही एखाद्या ठिकाणी मैदानी चाचणीला पोहोचू शकले नाही, काही कारण असतो, त्या ठिकाणी जायचं आणि त्या ठिकाणी तुम्हाला दुसरी शारीरिक चाचणीचा दिनांक देण्यात यावा, म्हणजे तुम्हाला दुसरी चाचणी दिनांक त्या ठिकाणी मिळू शकतो. मग तुम्हाला त्या ठिकाणी जावं लागेल की तुम्ही त्या ठिकाणी सांगावं लागेल तुम्ही वेळेवर का पोहोचू शकले नाही. तर हे काही महत्त्वपूर्ण सूचना ज्या आहेत घटक प्रमुखांना दिलेल्या आहेत तुमच्याबद्दल तुम्हाला काही जे अडचणी येत असेल त्या संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. आणि हा जो सर्व निर्णय तुमच्याबाबत ते संबंधित घटक प्रमुख घेऊ शकतात. ठीक आहे, तुम्ही जर वेळेवर हजर पोहोचले नाही, तुम्ही वेळेवर जाऊ शकले नाही, तुम्हाला दुसरा दिनांक द्यायचा की नाही द्यायचा हे घटक प्रमुखच त्या ठिकाणी ठरवू शकतात. संपूर्ण अधिकार त्यांना देण्यात आलेले आहे. ह्या सूचना ज्या घटक प्रमुखासाठीच जाहीर करण्यात आलेल्या आहे, याचा फायदा तुम्हाला 100% या ठिकाणी होणार आहे. तर हे संपूर्ण परिपत्रक व्यवस्थित वाचून घ्यायचं. हे संपूर्ण परिपत्रक तुम्हाला टेलिग्राम उपलब्ध केलं जाईल. टेलिग्राम चॅनल लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ते व्हिडिओ महत्त्वाचा जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.